मंडळी, खानदेशमध्ये उन्हाळा सुरू झाल्यानंतर बिबड्यांचा सीझन चालू होतो. बिबडे म्हणजे ज्वारी, गहू आणि तांदूळ यांच्यापासून विशेष प्रकारे हे पापड थापले जातात. ज्वारी कांडून भिजवतात, नंतर सुकवून त्याचं पीठ बनवतात. तांदूळसुद्धा भिजवलेले असतात आणि गहूसुद्धा भिजवून त्याचा चीक काढलेला असतो. हे सर्व पदार्थ एकत्र करून त्या त्यामध्ये चवीसाठी जिरे, शोभ, धनेपूड, मीठ, तिखट असे सगळे पदार्थ घालून खूप चविष्ट बिबड्यांचा घाटा तयार केला जातो. या घाट्याचे बिबडे थापतात. हे चविष्ट बिबडे खानदेशमध्ये आणि विदर्भातच तयार करतात. हे बिबड्याची तयार करण्याची नेमकी पद्धत काय आहे ते पाहण्यासाठी खालील जे त्रिकोणी छोटं बटन दिलेलं आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. बिबडे हे धोतरवरच थापून वाळत घातलेले असतात. तीन खाटा अशा टाकलेल्या असतात, त्यावर बी धोतर अंथरलेलं असतं आणि मध्ये मध्ये धोतराला झोल टाकलेली असते. यामुळे हे बिबडे खालून आणि वरून दोन्ही बाजूंनी हवा लागते आणि दोन्ही बाजूंनी छान वाळतात. साधारण मार्चमध्येच बिबडे तयार केले जातात, कारण याला भरपूर ऊन लागतं. बिबडे सुकल्यानंतर उलट बाजूंनी यावर पाणी मारलं जातं आणि हे भिजल्यानंतर हे बिबडे काढतात. ह्याची गड्डी तयार करतात आणि ती अशा धोतरा ओल्या धोतरामध्ये गुंडाळून ठेवल्या जाते. यामुळे हे बिबडे जे आहे ते सरळ सरळ राहतात. हे बिबडे वाकडे तिकडे होत नाही आणि गड्ड्याच्या गड्ड्या बांधून छान कोठीमध्ये एकमेकावर रचून ठेवल्या जातात. थोड्या वेळानंतर हे बिबडे काढून खाटवर एक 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 अशी वाळत घालतात. उन्हाळी वाळवण तयार करताना एकमेकींची मदत घेतली जाते. यामध्ये पाच सहा बायकांचा ग्रुप मिळूनच हे काम केलं जातं. हे काम एकटीने होत नाही. खानदेशमधील आणखी एक व्हरायटी म्हणजे ज्वारीचे पापड. हे पापडही याच भागात बनवले जातात. तांदळापासून बनवलेले कुरकुरेसुद्धा अतिशय चविष्ट असतात. वेगवेगळ्या डाळींचे करोडेसुद्धा बनवतात. या करोड्यांची भाजी खूप चविष्ट लागते. वाळवणाचे संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या फोटोवर क्लिक करा, त्यानंतर प्लेलिस्ट या शब्दावर क्लिक करा आणि वाळवणाची वेगवेगळी स्वतंत्र प्लेलिस्ट केलेली आहे, ती उघडून त्यामध्ये वाळवणाचे संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळतील. या बिबड्यांच्या घरच्या घरी इन्स्टंट घाटासुद्धा तयार करता येतो आणि तो कसा तयार करायचा ते सुद्धा या प्लेलिस्टमध्ये आहे, नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.